आपली ग्रामसभा असताना तंटामुक्ती अध्यक्ष पदाची निवड होण्यासाठी जी ग्रामसभा लावली होती, त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या संपूर्ण कारभार व्यवस्थित पार पडला. त्या संदर्भात माझी निवड करण्यात आलेली आहे. संजय रामभाऊ कबाडी तंटामुक्ती अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. मी संपूर्ण सभासद, गावकरी, ग्रामस्थ सर्वांचे मी आभार मानतो आणि व्यवस्थितरित्या कुठल्याही गदारोळ न होता कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेला आहे. हा कार्यक्रम इथून पुढे चांगला चालावा ही सगळ्यांना सदिच्छा देतो. ही धन्यवाद.
आज तंटामुक्ती ग्रामपंचायत पाडळी बारव या ठिकाणी तंटामुक्ती अध्यक्षपदाची निवड करण्याचे ठरले होते. त्याच अनुषंगाने आज जवळपास शंभर ते दोनशे ग्रामस्थ उपस्थित होते. वेळप्रसंगी निवडणूक घेण्याचेही ठरलं होतं, परंतु उमेदवार दोन असल्या कारणाने दोघांनी आपापसात समन्वय साधून अतिशय युक्तीने आणि सगळ्यात महत्त्वाचं माजी अध्यक्ष अरुण पापडे यांनी मनाचा मोठेपणा दाखवत निर्णय घेतला व त्यांनी अध्यक्षपदी नवीन चेहरा संजय रामभाऊ कबाडी आमचे नाना यांची निवड केली आणि सगळ्या ग्रामस्थांनी त्याला चांगल्या प्रकारे पाठिंबा दिला. कुठल्याही प्रकारचा गदारोळ किंवा वा, वा, वातावरणात भांडणाचं हे केलं नाही काही, त्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद. आणि इथून पुढे गाव ग्रामस्थांची अशीच साथ राहील हीच सदिच्छा. तसेच आज बाकीच्या सर्व अध्यक्षांची निवड केलेली आहे, त्या सर्वांचं देखील ग्रामपंचायतीच्या वतीने तसेच अध्यक्षांचे ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व सदस्यांच्या वतीने मनापासून आभार.